नमस्कार, मी धनश्री. धनश्रीच्या स्वयंपाकघरात म्हणजे Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना नाश्त्याचा एक प्रकार बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी ना रवा घेतलेला आहे. तर आपण बघूया मी काय काय साहित्य घेतलं आहे ते. मी इथे ना रवा घेतलेला आहे. हा जाड रवा आहे, तुम्ही बारीक जाड कुठलाही घेऊ शकता. आणि आपल्याला एक वाटीला इथे थोडं कमी आहे, कारण ही मोठी वाटी आहे ना, म्हणून मी थोडं कमी घेतलं आहे. एका वाटीला मी एक बटाटा घेतला आहे, हा उकडून घेतलेला आहे बटाटा. रवा डोनट्स बनवणार आहोत, म्हणजे डोनट्सचा आकार देणार आहोत, म्हणून मग याला मी रवा डोनट्स रेसिपी असं ठेवलेलं आहे. एक पळी तेल टाकायचं आहे. इथे तेल गरम झालं ना की जिरं टाकायचं आहे. तसं इथे चिली फ्लेक्स आहेत हे टाकूया, आणि थोडी काळी मिरी आहे, काळी मिरीची पावडर ही पण टाकूया. इथे जिरं आहे ना छान गरम झालंय. इथे आता रवा टाकून घेऊया. इथे रवा आहे ना जरा भाजून घ्यायचा आहे. इथे आपला रवा भाजतोय ना तोपर्यंत आपण हे बटाट्याची साल काढून घेऊया. इथे ना 1-1.5 मिनटं झालेला आहे, रवा थोडा खालून आहे ना लाल व्हायला लागला. आता ह्याच्यात आपण पाणी टाकूया. ज्या वाटीने मी रवा घेतलाय ना तीच वाटी 1.5 वाटी मी पाणी टाकणार आहे. आणि इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथे रवा आपल्याला ना थोडा शिजवून घ्यायचा आहे. इथे रव्यातलं पाणी कमी झालं ना की बटाटा आहे ना हा किसून घ्यायचा आहे. एक वाटी रव्याला मी एक बटाटा घेतलेला आहे. इथे बटाटा पण आहे ना छान मिक्स करून घ्यायचा. इथे ना पाणी पूर्ण आटलंय आणि छान असं आपण जसं कणिक मळतो तसं झालेलं आहे. इथे गॅस बंद करून टाकायचा आहे. आणि हे मिश्रण आहे ना थोडं गार करून घ्यायचं आहे, नंतर आपण हे ना मळून घेणार आहोत. हे पीठ आहे ना छान गार झालेलं आहे, हे एका परातीत काढून घेऊया. आणि इथे ना थोडा तेलाचा हात घ्यायचा आहे आणि हे पीठ आहे ना मळून घ्यायचं आहे. थोडं गरम आहे, पंख्याखाली वगैरे बसून जरी केलं ना तरी चालेल. मी हे फॅनखाली बसूनच मळून घेते कारण खूप गरम आहे. पीठ आहे ना हे मी छान मर्दून घेतलं आहे फॅनखाली बसून. हा जो भाग असतो ना आपला, ह्याच्याने ना हे तुम्हाला एक दाखवते, हे असं छान मर्दून घ्यायचं म्हणजे ह्याच्यामध्ये जे आपण बटाटा टाकलाय ना तो आणि रवा एकजीव होतो चांगला. तर अशा प्रकारे हे छान असं मर्दून घ्यायचं आहे.
थोडा तेलाचा हात घ्यायचा आहे आणि ह्याचे आपण आहे ना डोनट्स बनवणार आहोत. तुम्ही कुठलाही आकार देऊ शकता, पण मी इथे डोनटचा आकार देते, त्यामुळे मी इथे रवा डोनट्स असं म्हटलं आहे. हे बघा, हे अशा प्रकारे ना बनवून घ्यायचं आहे. तर इथे आपण हे सगळे असे बनवून घेऊया. इथे आपले सगळे डोनट्स आहेत ना बनवून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. इथे तेल गरम करायला पण ठेवलेलं आहे. तेल इथे ना चांगलं कडकडीत गरम करायचं आहे. जर तेल गरम नसेल ना तर ह्याला डोनट्सला ना चिरा पडू शकतात. इथे तेल ना गरम झालं आहे, आपण इथे सोडून घेऊया डोनट्स. आणि यांना पटकन हलवायचे नाही आहे, तुटू शकतात. ह्याला ना गोल्डन रंग येईपर्यंत हे ना छान फ्राय करून घ्यायचे. याची साईड आहे ना पलटी करून घ्यायची आहे. मी एकदा केली होती, आता ही मी पुन्हा करते आहे. इथे ना हे छान फ्राय झाले, किती छान कलर आला बघू शकता तुम्ही. आणि अगदी छोटे छोटे डोनट्स असे वाटतात की नाही, छान खायला पण अप्रतिम लागतो हा नाश्ता. आणि आवाज पण तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी झाले ते. तुम्ही जर तळलेलं खात नसाल तर तुम्ही याला एअर फ्राय पण करू शकता, ते सुद्धा खूप छान लागतं. इथे काढताना मी गॅस कमी केला होता, आता पुन्हा जास्त करायचा आहे. हे ना फ्लेम जास्त करूनच सोडायचे. आता हे बाकीचे आहेत ना हे सगळे मी इथे सोडून घेते. हे पण आहेत ना छान गोल्डन झालेले आहे, पण आपण आता काढून घेऊया. बघू शकता इथे आपले रवा डोनट्स झालेले आहेत, खूप छान लागतात. तुम्ही हे प्रवासाला वगैरे पण घेऊन जाऊ शकता आणि लहान मुलांच्या टिफिनला पण देऊ शकता. ते मी थोडे डोनट्स आहे ना मसाला टाकून घेणार आहे, तर तुम्हाला मी दाखवते. पेरी पेरी मसाला आहे. मुलगा माझा ना तिखट खात नाही, बघू शकता खूप छान लागतात हे तिखट पण मसाला टाकून. तर अशा प्रकारे इथे आपले रवा डोनट झालेले आहेत. नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी. आपण प्लेटिंग करूया. हे साधे आहेत आणि हे आपण पेरी पेरी मसाला टाकून केले ना ते आहेत. त्याच्याबरोबर खायला मी टोमॅटो सॉस घेतला आहे, तुम्ही मेयोनीज पण घेऊ शकता, खूप छान लागतं. किंवा मग हिरवी चटणी वगैरे असेल घरी तर तीही छान लागते. तर नक्की करून बघा रेसिपी, नक्की ट्राय करा. तुम्हाला मी ना एक फोडून दाखवते, बघू शकता तुम्ही, आवाज पण घ्या.
खूप छान होतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.